Hello friends, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे सुंदरसं समय असं समय रांगोळीसारखं किंवा छोटं आसन म्हणा, ज्यावर तुम्ही छोटी मूर्ती गौरी वगैरे ठेवू शकता, किंवा आपण कॅन्डल स्टँड म्हणू शकतो याला, कारण खूप मोठ्या मोठ्या डेकोरेटिव्ह कॅन्डल येतात, त्या आपण छान इथे ठेवू शकतो. तर असं हे सुंदरसं छोटं आसन कॅन्डल स्टँड खूपच आवडेल तुम्हाला करायला. याची रुंदी पहा साडेसात इंच आहे आणि वजन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलं आहे. तुम्हाला खूप आवडलं असेल तर पटकन करायला सुरुवात करा. आधीच लाईक करा, सुरुवात करायच्या आधी थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि हे पॅटर्न बघून हे करायला सुरुवात करा. हे थोडंसं आपण ताठ करावं लागतं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एखादा इथे टाकाही घालू शकता टोकावर लाल लाल दोऱ्याने, पण तशी गरज नाही. हे असंही खूप सुंदर दिसतं. आणि फुलामध्ये जे ते मध्ये असतं केशरी रंगाचं, ते असं सुट्टंच असतं, त्यामुळे असंच ठेवा ते. खूप छान असं हे छोटं आसन तुम्ही पटकन कराल याची मला खात्री आहे. चला पटकन आपण सुरुवात करूया. यासाठी आपण हे तीन रंग घेतले आहेत. शेवाळी आहे, लाल आहे, रेड हार्टची आहे ही, ही कॅरॉन आणि ही बिग ट्विस्ट. तिन्ही एक एक प्रकारच्या आहेत आपल्या. पांढरी आहे ही. बारा डबल क्रोशे झाल्यावर मॅजिक लूप बंद केला आपण. पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. पहिला डबल क्रोशे तीन चेनचा होता म्हणून तिसऱ्या चेनशी. आता दुसऱ्या राऊंडला प्रत्येक टाक्यात दोन दोन double crochet, double crochet two in each stitch, one, त्याच टाक्यात दुसरा. पहिला तीन चेनचा असा वेगळा केला ना, आणि मग शेवटी याच टाक्यात एक, म्हणजे ते दिसायला आणखीन चांगलं येतं. Double crochet two in each stitch, म्हणजे आपल्या राऊंड झाला की टाके असतील चोवीस. एका टाक्यात दोन दोन डबल क्रोशे असा राऊंड झाला आहे आपला. चोवीस टाके झाले आहेत. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडतो आहे आपण. आता पुढच्या राऊंडला आपण पहिले एका टाक्यात एक डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन, तर हा एक डबल क्रोशे, पुढच्या टाक्यात दोन double crochet, double crochet one in one stitch, double crochet two in next. मग याच्या पुढचा round double crochet one in two stitches, म्हणजे दोनदा एक एक करायचा आणि पुढच्यात दोन. मग त्याच्यानंतर तीनदा एक एक, पुढच्यात दोन, म्हणजे एकूण आपले या तिसऱ्या ओळीनंतर छत्तीस टाके होतील. चौथ्या ओळीत अठ्ठेचाळीस टाके होतील आणि पाचव्या राऊंडनंतर साठ टाके होतील. काय काय करणार आहे आपण लक्षात आलं ना तुमच्या? पहिले एका टाक्यात एक डबल क्रोशे करत आहे आत्ता आणि पुढच्या टाक्यात दोन, एक दोन, एक दोन, सॉरी एका टाक्यात एक, पुढच्या टाक्यात दोन, असा राऊंड करतो आपण तिसरा. मग चौथा दोन टाक्यात एक एक, पुढच्या दोन, मग असे आपले अठ्ठेचाळीस टाके होतील. त्याच्यानंतर तीन टाक्यात एक एक, पुढच्या दोन, तर असे साठ टाके होतील. तर इतके तीन राऊंड आणखीन करून घ्या. लक्षात आलं तुमच्या? तिसरा राऊंड कसा आहे, एका टाक्यात एक डबल क्रोशे, पुढच्यात दोन जो आपण करत आहे, त्यानंतर दोन टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्यात दोन, आणि त्याच्यानंतर तीन टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्यात दोन, म्हणजे आपले टाके होणार आहेत साठ. तर असा राऊंड तिन्ही पूर्ण करा. पाच राऊंड झाले आहेत आपले आणि साठ डबल क्रोशे झालेले आहे. आता आपण पुढचा राऊंड लालनी करणार आहे. तर स्लिप not करून घ्या आणि एका टाक्यामध्ये चार चेन करा. Chain four, one two three four. एक याची तीन डबल क्रोशेच्या आणि एक जास्तीची, अशा चेन केल्या आपण. आता आपल्याला पुढे आणखीन सहा चेन करायचे आहे. One two three four five, सहा नाही पाच, म्हणजे एकूण पाच आणि चार नऊ केले आपण डबल चेन. एक पहिली चेन सोडून द्या आणि पुढच्या चेनपासून दोन टाक्यात single crochet, single crochet one, single crochet one आणि पुढच्या दोन टाक्यात half double crochet, half double crochet one, half double crochet two. दोन टाक्यात सिंगल क्रोशे केले, दोन टाक्यात हाफ डबल क्रोशे केले. एक चेन करा परत, चेन वन. जशी इकडे एक डबल क्रोशेने एक एक्स्ट्रा चेन केली तशीच इकडे पण एक चेन केली आणि मग त्याच टाक्यामध्ये एक डबल क्रोशे करा. जिथे पहिला डबल क्रोशे आहे तिथेच हा दुसरा डबल क्रोशे, म्हणजे इनडायरेक्टली आपण व्ही केला इथे. पहा, एक डबल क्रोशे, एक चेन आणि मग हे फुलाच्या मधलं आणि मग दुसरे दुसरा डबल क्रोशे एक चेन करून. आता परत तीन चेन करा, चार टाके सोडा, एक दोन तीन चार, आणि पुढच्या ह्याच्यात परत पहिला डबल क्रोशे, मग एक चेन आणि या मधलं करण्यासाठी पाच चेन, म्हणजे एकूण सहा चेन करायचे आहे. दोन तीन चार पाच सहा. पहिली चेन सोडून द्या, दुसऱ्या टाक्यापासून दोन सिंगल क्रोशे आणि दोन half double crochet, single crochet one, single crochet two. पुढच्या दोन टाक्यात half double crochet, half double crochet one, Half double crochet two. दोन टाक्यात सिंगल क्रोशे केले, दोन टाक्यात हाफ डबल क्रोशे केले. आता एक चेन परत आणि पुन्हा त्याच टाक्यामध्ये एक डबल क्रोशे. बघा आपण तीन चेन करतोय, मध्ये चार टाके सोडतोय, पुन्हा तीन चेन, वन टू थ्री, परत चार टाके सोडायचे, एक दोन तीन चार आणि पुढच्या टाक्यात एक डबल क्रोशे, एक चेन, पाच chain, one two three four five, म्हणजे एकूण सहा चेन करतोय आपण. पहिली चेन सोडून द्यायची, पुढच्या दोन चेनमध्ये सिंगल क्रोशे आणि त्याच्या पुढच्या दोन चेनमध्ये half double crochet, half double crochet one, half double crochet two, परत एक चेन आणि त्याच टाक्यामध्ये डबल क्रोशे. असे आपण तीन चेन करून चार टाके सोडतोय, म्हणजे ते चार आणि हा एक टाका जिथे विणतोय तो, असे पाच पाच टाक्याचा एक गट करतोय आपण. आणि हे साठ टाके होते एकूण, म्हणजे पाच पाच टाक्याचे बारा फुलं येणार आहे आपले, बारा गट होणार आहे. तर तीन चेन केल्या परत एक दोन तीन चार टाके सोडून एक डबल क्रोशे कराल, एक चेन प्लस पाच चेन, एक चेन सोडून मग दोन सिंगल क्रोशे, दोन हाफ डबल क्रोशे, पुन्हा एक चेन, त्याच टाक्यात डबल क्रोशे, मग परत तीन चेन, चार टाके सोडायचे आणि पुढची पाकळी, पाकळी नाही आहे हे फुलाच्या मधलं पराग. तर असे हे बारा येतील आपले. हा राऊंड पूर्ण करून घ्या. बारा पाकळ्यांचं आलेलं आहे आपलं. आणि हे शेवटच्या तीन चेन केल्या मी आणि पुढे मग आपण डबल क्रोशे करत असतो, तर त्यात तो केलेला आहे, त्यामुळे तिसऱ्या चेनमध्ये, कारण चेनचा डबल क्रोशे होता पहिला, तर तिसऱ्या चेनमध्ये आपण स्लिप स्टिचने जोडलं, बरोबर चार टाके सुटले मध्ये. आता हा दोरा कापून घ्या गाठ मारून आणि पुढचा राऊंड आपल्याला पांढऱ्याने करायचा. पांढऱ्या दोऱ्याची स्लिप not केली आपण आणि हा डबल क्रोशेचा जो टाका आहे, व्ही जो आपण केला होता, हा उजवीकडचा पार्ट व्हीचा, हा डावीकडचा, तर डावीकडचा जो डबल क्रोशे आहे त्या टाक्यामध्ये आपण पांढरा दोरा जोडून घेऊ. पाच चेन करा आता, one two three four five. पाच चेन केल्यावर ही पाकळी जी आहे याच्या मागे या पाच चेन जाऊ द्या आणि या हा टाका आपण इकडे इथे आपण इकडच्या डबल क्रोशेत जसं दुसरा डबल क्रोशे होता ना दुसऱ्या बाजूला त्याच्यामध्ये आपण काढून घेऊ. म्हणजे दोन्ही साईडनी डबल क्रोशेत आपण मध्ये त्याच्या पाच चेन केल्या. आता आपल्याला परत या पाच चेनमध्ये एक सिंगल क्रोशे दोन चेन करा पहिला डबल क्रोशे म्हणून. असंही आपण पहिला डबल क्रोशे करतो, एक सिंगल क्रोशे दोन चेन. आता यात आणखीन चार डबल क्रोशे करा. Double crochet one, double crochet two, three, मोठे मोठे करते मी डबल क्रोशे. मोठे कसे होतात डबल क्रोशे, फक्त हा दुसरा आणि फोर. हा जो आपण तीन टाके करतो ना तो टाका मोठा केला की मोठे येतात डबल क्रोशे. तर हे आता पहिल्या सिंगल क्रोशे दोन चेनचा पहिला डबल क्रोशे आणि शिवाय चार असे पाच डबल क्रोशे झाले. तीन चेनचा पिको करा, तीन चेन केल्या. स्लिप स्टिचनी जसं आपण नेहमी पिको करतो ना तसं स्लिप स्टिच करून पिको केला. परत याच गॅपमध्ये पाच चेनच्या पाच आणखीन double crochet, double crochet one, two, three, four, five, पाच डबल क्रोशे इकडे केले, तीन चेनचा पिकोमध्ये आणि पुन्हा पाच डबल क्रोशे. आता पुढचं आपल्याला या व्हीची जी डावीकडची बाजू आहे याच्यावर डबल क्रोशे करायचे आहे. तर याच्यावर आता पुन्हा चार डबल क्रोशे करा, तीनच, एक, दोन आणि तीन. तीन डबल क्रोशे केले आपण पूर्ण या व्हीच्या लेफ्ट पार्टमध्ये. आता दोन इनकम्प्लीट डबल क्रोशे करू याच गॅपमध्ये. तर दोऱ्याचा वेढा घेतला, इनकम्प्लीट डबल क्रोशे वन, पुन्हा इनकम्प्लीट डबल क्रोशे टू, त्याच गॅपमध्ये तीन पूर्ण डबल क्रोशे केले आणि दोन इनकम्प्लीट डबल क्रोशे केले. आता तसेच या दुसऱ्या पुढचा व्हीचा जो दुसरा भाग आहे राईट साईडचा, तर इथे पुन्हा दोन incomplete double crochet, incomplete double crochet one, incomplete double crochet two, म्हणजे चार इनकम्प्लीट डबल क्रोशे केले आपण, दोन व्हीच्या या बाजूला आणि दोन या बाजूला. पाच टाके सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन पाचही टाक्यातून काढा. नंतर पुढच्या या उरलेल्या गॅपमध्ये आणखीन ती एक चेन करून हवं तर घट्ट करून घ्या. परत पुढच्या या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, एक, दोन, तीन, म्हणजे हे फूल आपलं पूर्ण झालं लिलीचं. आणि आता ह्याला पहिल्या डबल क्रोशेसोबत, तर पहिला डबल क्रोशे आपण एक सिंगल क्रोशे दोन चेनचा केला होता, तर त्या दुसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचने जोडून दिलं. बघा आपलं एक फूल हे पूर्ण झालं आहे. आता आपण काय करू, दोन चेन करा, चेन वन टू, आणि मग हा पहिला डबल क्रोशे जो आहे इकडचा, म्हणजे व्हीचे दोन भाग आहेत, त्यातला हा जवळचा व्हीचा जो भाग आहे त्या डबल क्रोशेवर आपण या हा टाका काढून घेणार. चेन केल्या पाच, दोन तीन चार पाच, पुन्हा टाका मोठा करा आणि इकडच्या डबल क्रोशेमध्ये आपण हा टाका काढून घेऊ. म्हणजे पाच चेन आपण या परागसारखं जे आलं ना फुलाच्या मधलं हे इथलं, त्याच्या पाठीमागे पाच चेन केल्या. आता या पाच चेनवर आपल्याला पाच डबल क्रोशे, तीन चेनचा पिकोन पाच डबल क्रोशे एवढं करायचं आहे. तर त्यासाठी पहिला डबल क्रोशे कसा करू आपण, एक सिंगल क्रोशे दोन चेन. आता आणखीन चार डबल क्रोशे करा यात, double crochet one two three four, एक आधी केला आणि आता चार केले म्हणजे पाच झाले. तीन चेनचा picot, one two three slip stitch आणि परत पाच डबल क्रोशे याच पाच चेनच्या गॅपमध्ये, double crochet one two three four five, पाच डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, पुन्हा पाच डबल क्रोशे. आणि आता या व्हीच्या डावीकडच्या भागात काय करायचं आहे, तीन double crochet, double crochet one two three, तीन डबल क्रोशे आणि आता दोन इनकम्प्लीट डबल क्रोशे त्याच गॅपमध्ये, incomplete double crochet one, incomplete double crochet two आणि दोन इनकम्प्लीट डबल क्रोशे व्हीच्या दुसऱ्या भागात, incomplete double crochet one, incomplete double crochet two, म्हणजे चार इनकम्प्लीट डबल क्रोशे झाले आणि एक आधीचा टाका, दोऱ्याचा वेढा घेऊन पाचही टाक्यातून काढलं, एक चेन घट्ट केली आणि अजून तीन डबल क्रोशे राहिले त्याच व्हीच्या पार्टमध्ये उजवीकडच्या, तर ते तीन डबल क्रोशे करू आता. Double crochet one टू थ्री, म्हणजे दोन्हीकडे पाच पाच डबल क्रोशे झाले, फक्त आपण तीन पूर्ण केले आणि दोन इनकम्प्लीट केले. स्लिप स्टिचनी पहिल्या डबल क्रोशेशी जोडून द्या, म्हणजे हे आपलं दुसरंही फूल पूर्ण झालं. आता आपल्याला तिसऱ्या फुलासाठी मध्ये परत दोन चेन करायचे आहेत, चेन टू, आणि इथे पहिला डबल क्रोशे जो आहे हा इकडचा हा डबल क्रोशे, तर या व्हीचे जो दांड व्हीच्या दोन दांडे असतात ना या, तर यातल्या डावीकडच्या ह्याच्यात आपण हा टाका काढला आणि इथे आता पाच चेन करा, one two three four five, टाका मोठा करा, इकडच्या डबल क्रोशेतून काढा. आता पुन्हा या पाच चेनच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे, दोन चेन, पहिला डबल क्रोशे म्हणून. आता पुन्हा पाच डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, पाच डबल क्रोशे, एवढं सगळं या पाच चेनच्या गॅपमध्ये करून घ्या. पाच डबल क्रोशे, तीन चेनचा पिको, पाच डबल क्रोशे, एवढं झालं. आता या व्हीच्या डावीकडच्या भागात तीन डबल क्रोशे, तीन पूर्ण, दोन incomplete, double crochet two, double crochet three. आता दोन इनकम्प्लीट डबल क्रोशे या साईडला, दोन इनकम्प्लीट डबल क्रोशे या साईडला, incomplete double crochet one, incomplete double crochet two. आता या बाजूला तसेच धरून ठेवायचा हा व्हीचा भाग, incomplete double crochet one, incomplete double crochet two. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला, एक चेन करून घट्ट करा. आता तीन डबल क्रोशे राहिले आहेत आणखीन यातले, ते तीन डबल क्रोशे पूर्ण करा. Double crochet one, double crochet two, double crochet three, आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. हं. बघा आता हं. अशी आपली छान फुलं दिसतात आहे. आता असं पूर्ण करून घ्या ही बाराच्या बारा फुलं, म्हणजे आपली सुंदरशी कॅन्डल स्टँड किंवा छोटी छोटं आसन असं आपलं तयार होईल. तुम्ही याच्यावर गौरीसाठी उपयोग करू शकता किंवा कॅन्डल स्टँडही करू शकता.
सगळी फुलं झाली आहेत माझी करून आणि आता शेवटच्या तीन चेन केल्या करायच्या आहेत. वन टू थ्री आणि यानंतर आपण इथे डबल क्रोशेच्या टाक्यात काढत असतो तर डबल त्या ते कैलासं केलेल्याच आहे पाच चेन वगैरे, त्यामुळे इथे डबल क्रोशेच्या टाक्यात आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. फक्त दोरा कापून घेऊ गाठ मारून आणि दोरे हाईड करून घेते सगळे, मग दाखवते. हे आपलं पूर्ण झालं आहे आणि किती सुंदर दिसतंय बघा. आता हे जर केशरी रंग असता तर हुबेहूब त्या लिलीच्या फुलांसारखं दिसलं असतं, पण इथे माझा जो केशरी रंग नाही आहे म्हणून या लालच्या जागी केशरी घ्यायला पाहिजे होता, नाही तर अशी खूप सुंदर बॉर्डर असलेलं हे आपले आसन म्हणूया छोटं. तुम्ही इथे गौरी वगैरे मांडू शकता किंवा आपण कॅन्डल स्टँड मोठे मोठे डेकोरेटिव्ह कॅन्डल येतात त्या ठेवू शकता इथे. तर असं खूप उपयोगी असं हे सुंदरसं आपलं छोटंसं आसन किंवा स्टँड झालेलं आहे, कॅन्डल स्टँड. मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.